आज आपण खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत बिना भाजणीची चकली कशी बनवायची हे बघत आहोत. जर तुमच्याकडे भाजणी करायला वेळ नसेल आणि झटपट चकली बनवायची आहे तर ही रवा चकली नक्की करून बघा. कमी साहित्यात बनते आणि खूप खुसखुशीत कुरकुरीत तयार होते. ही चकली तुम्ही चहासोबत, सणासुदीला किंवा अगदी कधीही स्नॅक म्हणूनही खाऊ शकता. तर चला मग सुरुवात करूयात. तर रवा चकली बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कढईमध्ये पाणी गरम करत ठेवणार आहोत. 2 वाटी रवा घेतोय तर त्यासाठी 4 वाटी पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाण्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालूयात आणि 4 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आता इथे आपण 4 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत, तर एक एक वाटीला साधारण एक एक चमचाभर तूप घेतलेला आहे. पाण्याला अशी चांगली उकळी आली ना की यामध्ये आपण 1 चमचा सफेद तीळ घातलेले आहेत. नंतर सुद्धा तीळ वापरणार आहोत. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे तर आपण यामध्ये 2 वाटी रवा घालूयात. बारीक रवा आहे, जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. गॅस इथे मंद करायचा आहे, म्हणजेच लो फ्लेमवरती आपल्याला आता हा रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत, त्यामुळे रवा पाण्यामध्ये टाकताना एका हाताने रवा टाकायचा तर दुसऱ्या हाताने तो मिक्स करून घ्यायचा. गॅस कुठेही मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरतीच आपल्याला रव्यामधल्या सगळ्या होतील तितक्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. यामधलं रव्याने पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे. तर आता आपण कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवरतीच 3 ते 4 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. 4 मिनिटांनंतर आता आपण हे रव्याचं मिश्रण एका परातीमध्ये काढून घेऊयात. मिश्रण गरम आहे तर चमच्याच्या साहाय्याने याला पसरवून घ्या आणि आता मिश्रण गरम असतानाच आपल्याला यामध्ये काही मसाले टाकावे लागतील. तर 1 चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर, 3 चमचे सफेद तीळ, 2 मोठे चमचे धणा पावडर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 मोठा चमचा ओवा आणि 1 छोटा चमचा घेतलेला आहे हिंग. तर हे सगळं साहित्य आपण या रव्याच्या मिश्रणावरती टाकून घेऊ. मिरची पावडर तुम्ही पाण्यामध्ये घालू नका, नाहीतर त्याचा रंग थोडासा काळपट होतो, त्यामुळे चकल्या पण काळपट दिसतील. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित या रव्याच्या मिश्रणाबरोबर मिक्स करून एकसंध करून घेणार आहोत. छानपैकी असं मिक्स करून झालंय. आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे मी 4 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, तर ते सगळंच आता इथे मी या मिश्रणावरती टाकत आहे.
रव्याने आधीच पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त पाणी घालण्याची गरज पडत नाही. पहिल्यांदा तांदळाचं पीठ घातल्यानंतर चांगलं मळून घ्या, एकजीव करून घ्या आणि मग लागेल तितकंच आपण यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून हा गोळा चांगला मळून घेणार आहोत. तर हा गोळा मळण्यासाठी मला आणखीन अर्धा ते पाऊण वाटी कोमट पाणी लागलेलं होतं. तुम्हाला कदाचित पाणी कमी सुद्धा लागू शकतं. आता हा गोळा आपण भिजवून घेतलेला आहे, तर याच्या चकल्या पाडायला घेऊ आणि जो दुसरा गोळा आहे तो आपण झाकून ठेवू. गोळा मळताना अजिबात सैलसर मळायचं नाहीये, कारण सैलसर गोळा झाला तर चकलीला काटे व्यवस्थित पडत नाहीत. तर पाणी आपल्याला इथे बेतानेच वापरायचं आहे. जास्त सैल मऊ नाही किंवा घट्ट सुद्धा मळायचं नाही. तर असा मीडियम गोळा मी मळून घेतलेला आहे. आता आपण याच्या लगेचच चकल्या पाडायला घेऊ. आता चकली साच्याची जी चकती आहे ती आपण साच्यामध्ये घालून घेऊ, पण जी चकतीला जी खरखरीत बाजू असते ती नेहमी खाली ठेवायची, म्हणजे चकली पाडताना त्याला काटे चांगले येतात. आणि साच्याला आतून तेलाचा हात लावून घेऊ, म्हणजे चकली पाडताना जास्त त्रास होत नाही. आता हा गोळा मी चांगला मळून या साच्यामध्ये भरून घेतलेला आहे. भरताना ते तुकड्या तुकड्यामध्ये भरायचं नाहीये, नाहीतर त्यामध्ये एअर राहते आणि चकली पाडताना तुटते. त्यामुळे एकच मोठा गोळा घ्या, तो साच्यामध्ये भरा आणि साचा बंद करून आपल्याला आता चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चकल्या पाडा तुम्ही ताटली घेऊ शकता, तसेच एखादं ताटावरती सुद्धा तुम्ही सगळ्या चकल्या पाडून घेऊ शकता. झाऱ्यावरती पाडा किंवा बटर पेपरचे तुकडे घेतले तरी चालतील. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही चकल्या पाडून घ्या. मी इथे कागदावरती सुद्धा चकली पाडून घेतेय. रव्याची चकली असल्यामुळे लवचिक असते, त्यामुळे ती पाडताना कुठेही तुटत वगैरे नाही. 3-4 वेळाच्या चकल्या पाडल्यानंतर पहिलं आणि शेवटचं टोक जुळवून घ्यायचं, म्हणजे चकली तळताना तेलामध्ये उघडत नाही. तर एका वेळेला फक्त 5-6 चकल्या तयार करून घ्या आणि त्या लगेचच तळायला घ्या. तळताना तेल हे मध्यम गरम असलं पाहिजे. मध्यम गरम तेलातच आपल्याला चकली सोडायची आहे. नंतर मग गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा. मध्यम आचेवरतीच या सगळ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर चकली तेलामध्ये सोडल्यानंतर पहिल्यांदा त्याला हात लावायचा नाही. त्यावरती खूप बुडबुडे येतात आणि ती सेट झाल्यानंतर चकली आपोआपच वर येते, तेव्हा थोडीशी कडक होते. तर अशा वेळेला तुम्ही झाऱ्याने ती पलटी करून घेऊ शकता. आणि मग पलटी केल्यानंतर परत 2 ते 3 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवरती चकली तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी असा छान पिवळसर रंग आला की आपण टिश्यू पेपरवरती किंवा जाळीवरती काढून घेऊ. चकली तळत आली की तेलाचे बुडबुडे देखील कमी होतात. त्यावेळेला समजायचं की चकली तळली गेलेली आहे.
थंड तेलात चकली अजिबात सोडायची नाही, त्यामुळे चकली जास्त तेल शोषते आणि मऊ पडते. फार गरम तेलातही चकली पटकन काळी होते आणि आतून कच्चीच राहते. योग्य तापमान ओळखण्यासाठी एक लहानसा तुकडा टाका, तो वर आला पण लगेच काळा झाला नाही, याचा अर्थ तेल परफेक्ट आहे. तसेच चकली तळताना एका वेळेला फक्त 3-4च तळून घ्यायच्या आहेत. जास्त कढई भरून ठेवायची नाही, नाहीतर तेलाचं टेम्परेचर बिघडतं. आता या पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. सोनेरी थोड्याशा पिवळसर कलरच्या या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. काटेदार आणि अगदी खमंग बनतात. चकल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्या एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. गरम असतानाच भरल्या तर त्याला ओलावा येतो आणि चकल्या थोड्याच वेळात मऊ पडतात. तर अशी कुरकुरीत खमंग आणि अगदी घरगुती चकली तयार झाली. इन्स्टंट चकली पाहिजे असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि कमी प्रमाणात करा, म्हणजे तुमची चकली अजिबात बिघडणार नाही. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.